तुझी 50%च राहिली आता. आयुष्य 50% तुझं झालंय जगून.
काय बोलताय?
तू बोलली ना 50%च राहिली माझी बॅटरी.
अरे मी बॅटरी 50% राहिली कॅमेराची, हे मी सांग.
अच्छा बॅटरी मग झालं की आता 30 वय झालं तुझं.
अरे आबा, अर्ध्या डोक्यावर ताप झाला म्हणताय.
30 वय झालं आता, झालं अर्धा आयुष्य संपलंय, अर्धाच बाकी राहिलंय.
ठीक आहे.
झालंय आता डॉक्टर डॉक्टर सुरू झालंय आपलं. आता मेंदू तपासून घेऊया आज.
काय पण काय बोलताय?
मग
अरे मी ब्लॉगला स्टार्ट करू का?
करते. नमस्कार सर्वांना, welcome back to our new vlog. आम्ही चाललेलो आहोत आज दवाखान्यात. सांग की माझं दुखतंय रात्रीपासून डोकं, नवऱ्याचं उठवलंय मी डोकं.
अजून काय?
सांग सांग आता बोल.
ठीक.
एवढा काळा का दिसतोय मी?
नॅचरल कलर दिसतोय तुमचा. सो नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आतापर्यंत हे जे काय बोलले ते सगळं खरं होतं, <laughs> मस्करी नव्हती. आम्ही चाललो आहोत आता डॉक्टरकडे माझ्या चेकअपसाठी. कालपासून जरा माझं बॅक साईडने डोकं खूप दुखतंय, का दुखतंय काय माहीत नाही. आणि मला आधी पण तो त्रास व्हायचा, पण आम्ही इग्नोर करत गेलो. पण काल मला जास्ती त्रास झाला आणि नेमकी काल हे रेकॉर्डिंगला गेले होते 9 वाजता, 8:30 वाजताच गेले होते. आणि नंतर मला काहीतरी 9:30 10 वाजल्यापासून मग तो पेन स्टार्ट झाला रात्री, मग 2-2:30पर्यंत कंटिन्यू होता. हे 12:30 वाजता आले, त्यानंतर पण मी खूप वेळ जागी होती. सो म्हटलं आज पहिला डॉक्टरकडे जाऊन येऊया, नेमकं काय आहे काय नाही ते समजायला पाहिजे. सो आता आम्ही चाललो आहोत डॉक्टरकडे. Then आम्ही जाणार आहोत परत मार्केटला. मी माझे बड्डेचे साडीचा ब्लाऊज वगैरे टाकला होता, सो तो आज मिळणार आहे, तर ते घ्यायचं आणि थोडीफार छोटी मोठी शॉपिंग पण करायची आहे.
शॉपिंग नाही करायची, फक्त तेवढंच घेऊन या.
सो शॉपिंग करायची आहे, करायची शॉपिंग. सो व्लॉग कंटिन्यू करा. सो आम्ही जस्ट डॉक्टरच्या इकडनं निघालो. मेन डॉक्टर नव्हते, बाकी 2 डॉक्टर होते. सो त्यांच्याशी बोलणं झालं, then त्यांनी मेन डॉक्टरला कॉल लावून दिला, मग त्यांच्याशी बोललो. आता की इंजेक्शन दिलं त्यांनी मला आणि टॅबलेट्स दिले. आणि माहिती फी किती घेतली?
ते नाही सांगायचं.
<laughs> का नाही सांगायचं, सांगू देत मला. <laughs> 2000 रुपये घेतले. <laughs>
कशाला करणार फक्त तुम्ही?
कशाला? मी डॉक्टरचं नाव कुठे सांगितलंय मग आता. आणि उद्या मला परत त्यांनी व्हिजिटला बोलवलंय. म्हणजे मेन डॉक्टर नव्हता तर तो आता त्याचं क्लिनिक दुसरीकडे आहे, मग त्याने व्हिजिटला बोलवलंय आणि उद्या मी व्हिजिटला जाणार नाहीये. <laughs> मग तो परत 2000 रुपये घेईल.
का?
<laughs> 4000 रुपये होतील मग डायरेक्ट. दुसरं फोनवर बोलायचे 2000 रुपये कोण घेते मला सांगा बरं.
बाई, मेडिसिन दिलेत तुला.
मेडिसिन काय मेडिकलमधून तुम्ही मेडिकलला पे केलंय, फक्त इंजेक्शन दिले, ते पण इंजेक्शन तुम्ही आणून दिलं त्यांना रिटर्न. म्हणजे फक्त तू फोनवर बोलायचे त्यांनी 2000 रुपये घेतलेत.
अरे पण औषधांचं पण काहीतरी असतं ना, कोणती औषध दिली पाहिजे, ते टॅलेंट आहे.
ठीक आहे, पण एवढं म्हणजे 2 मिनिटाच्या कॉलसाठी 2000 रुपये. ठीक आहे, जाऊ दे, फरक पडला तर चांगलं
येडी का ग जरा?
आहे. येडीचा काय विषय?
डॉक्टर झालाय तो डॉक्टर, त्याला शिकायला खर्च किती आलाय? हा?
मग काय अशी घ्यायची का शिकायची खर्च? ठीक आहे, जाऊ दे, फरक पडला तर चांगलं आहे. सो आता आम्ही जातोय मार्केटला, माझा ब्लाऊज वगैरे घ्यायचंय ते. आणि हा तिकडे सारंग सगळ्यांना आवडला. तिकडे ते सिस्टर्स होते, डॉक्टर होते, ते सगळ्या जणांनी एवढा सारंगचा लाड केला. सारंग त्यांच्या पुढे गुणच एवढा करत होता. ती सिस्टर मला जाताना म्हणते ह्याची नजर काढ पहिला घरी गेल्यावर. आणि मला तर बोललीच बोलली, ह्यांना पण बोलली. तुम्हाला काय बोलली ती सिस्टर?
नजर काढ.
आणि सारंगला काय बोलली?
हसू नको रे बाबा जास्त, नजर होईल.
येस, आता आम्ही निघालोय. आता बघू. आता ती मला काय बोलली सिस्टर की इंजेक्शनने तुम्हाला बऱ्यापैकी बरं वाटेल. तर बघूयात आता इंजेक्शन मला दुखायला लागलंय. बोला की कुठे चालले तुम्ही असे घुमून? आपल्याला मार्केटला जायचंय.
घरी जायचं.
नाही ना मार्केटला, उद्या परत वेळ नाही आपल्याला यायला. ओ सो ब्लॉग कंटिन्यू करा.
एवढी भारी साडी होती.
<laughs> सो आधी मी जी साडी घेतली होती ती साडी आता आम्ही घेतली आणि जी मेन आता बड्डेची साडी आहे ती घ्यायला चालू आहे दुसऱ्या शॉपमध्ये. ते फॉल बिडिंग करून देतात. सो इथे मागे बघा किती छान छान ड्रेसेस आहेत, पण असे ड्रेस आपण वेअर नाही करत. नाही तर खूप छान छान ड्रेसेस आहेत, म्हणजे मी वेअर करू शकते पण मला परमिशन नाही मिळणार वेअर करायची ह्यांच्याकडनं. सो त्याच्यामुळे मी नाही करत वेअर. इकडनं वर आहे. विवाहामध्ये घेतलं होतं का आपण?
चालतच जाऊ.
चालतच जाऊ आलं इथे. सो आता वरती जातो आणि जी मेन बड्डेची साडी आहे ती घेतो आणि ब्लाऊज पण इथेच दिलेला आहे शिवायला मी वर. सो या शॉपमध्ये मी साडी घेतली माझी.
कल्पवृक्ष तो लवकर करून देईल म्हणजे ना, त्याला सांगितलं आपण फिरतोय तर. सो माझी मेन साडी आहे ती घेतली आणि इथे सारंगला सगळे ओळखायला लागले. त्या शॉपमध्ये गेलो आणि लगेच सगळेजण सारंगला जवळ घ्यायला लागले. आता आम्ही चाललो आहोत ब्लाऊजकडे. ब्लाऊज अजून झाला नव्हता, सो बघूयात आता. सो मी इथे माझा ब्लाऊज दिलाय. चालू आहे काम. ये मुझे
हाँ देख, बहुत है उसमें, सब डिफरेंट ही है ना मैडम। ये बैंगल्स देखें, बैंगल्स में भी सिंगल सिंगल पहनेंगे ना, बहुत प्रीटी लगेगा। कभी भी पहन सकते हैं।
मिरर है क्या?
हाँ, मिरर है ना, मिरर दादा
छान वाटतं.
सब तैयार व्यार होंगे ना, सब एकदम एलिगेंट लगेगा।
हे काढून ठेवणार आहे मी.
पीछे ले लो साड़ी गाउन का पे कभी पहन सकते हो इसका।
हाँ, एक ही हाथ में मुझे, क्योंकि एक हाथ में वॉच है.
हाँ है ना, कभी दोनों हाथ में पहनो, कभी एक हाथ में पहनो, ऐसा ये भी बहुत प्रीटी लगेगा। फिनिशिंग देखो डायमंड का इसके बारीक काम है।
ये ज़्यादा है. इयरिंग तो हो गया ना इसके ऊपर.
रिंग रिंग फिंगर रिंग नहीं, और क्या दिखाओ।
नहीं, फिंगर रिंग. सो फायनली माझी Shopping done. आता सारंगचे शूज घ्यायचे आहेत फक्त, मग आमची पूर्ण शॉपिंग डन होणार आहे. आणि माझी शॉपिंग खूप मस्त झाली आहे, म्हणजे आमच्या तिघांची पण शॉपिंग खूप छान झाली. आता आम्ही त्या दिवशी आम्ही जिथे भेळ खाल्ली होती तिथे भेळ खायला आलो आहे परत. Then shoes घेऊ आणि मग घरी जाऊ. सो आज आम्ही ओली भेळपुरी घेतलेली आहे. नॉर्मल मोठी आहे.
ठीक आहे, राहू दे, पण त्याला कम्फर्टेबल पण वाटलं पाहिजे. व्यवस्थित दिसते.
दोनों दिखाओ तो एक
दोनों पहनाव ना. थोडी मोठीच बरी आहे, त्याला कम्फर्टेबल राहील म्हणजे.
हे बघ सारंग, एक सेकंड. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, खाली नको बसू.
छान वाटतंय.
छान वाटतायत ना? त्याच्या त्या ड्रेसवर सूट पण होईल.
हा बाबा
सारंग तो बघ, तो वाजवत आहे.
चल.
सो इथे कार आम्ही पार्क केली होती आणि आता आमची कार बघा कुठे वरती गेली. खाली गेली होती पार्क, त्यांनी वरती आता हे केली आहे. आणि कसली कट टू कट बसली आहे. हां,
कुठे गाडी आहे? गाडी कुठे गेली आपली?
वरती टेकली नसेल का?
नाही, अंदाज असतो त्यांना.
आली आपली कार, आली खाली. वाव. सो फायनली बड्डेची पूर्ण शॉपिंग झालेली आहे आता आणि छान वाटतंय, खूप छान अशी शॉपिंग झाली आमची. आणि आता घरी आलो, सारंग झोपी गेला आहे आणि डॉक्टरकडे गेली होती, मी तुम्हाला सांगितलं, मी इंजेक्शन घेतलं. जवळपास 3-4 तास होऊन गेले, पण अजून तरी मला काही बरं वाटलं नाही त्या इंजेक्शनने. तर रात्रीचा डोस होता गोळ्यांचा, सो इथे गोळ्या दिल्यात मला. तर म्हटलं आता गोळ्या घेऊयात, रात्रीचा डोस आहे पण म्हटलं आत्ताच घेऊ. आता वाजले आहेत संध्याकाळचे 6, 6:30, पण बरंच वाटत नाही, तर म्हटलं गोळ्या घेऊयात, बघूयात मग, कारण की माझं खूप जास्त पेन करतं आहे. तर बघू आता मग मे बी उद्या डॉक्टरकडे जायची वेळ येईल जर आज बरं नाही वाटलं तर. सो हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता हा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. बाय.